अनाथ हा शब्द कानावर जरी आला की सिंधुताई सपकाळ यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही, ज्यांनी आपलं अख्खं आयुष्य गरजू व अनाथांची काळजी घेण्यात वाहिलं, ज्यांना अख्खा महाराष्ट्र अनाथांची आई म्हणून आजही ओळखतो. अशा महान माई सिंधुताई सपकाळ यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1948ला वर्धा जिल्ह्यातील पिंपरी मेघे या गावात झाला. सिंधुताई सपकाळ यांचा जन्म एका सर्वसामान्य गुराख्याच्या घरी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव अभिमन्यू साठे असं होतं. अभिमन्यू साठे हे पेशाने गुराखी असल्याने ते रोज गुरंढोरं चारण्यासाठी नेत असत. ते निरक्षर असूनही त्यांना शिक्षणाची प्रचंड आवड होती. आपल्या मुलीने चांगलं शिकावं आणि मोठं व्हावं असं त्यांना नेहमी वाटत असे. परंतु सिंधुताई सपकाळ यांच्या आईचा त्यांच्या शिक्षणास विरोध होता. त्याचे कारण असे की अगोदरच परिस्थिती बेताची, त्यात मुलीचं शिक्षण म्हणजे खर्च वाढणारच, म्हणून त्या सिंधुताईंना शाळेत जाऊ देत नसत. परंतु त्यांचे वडील सिंधुताई यांना आपल्या मदतीला म्हणून न्यायचे आणि त्यांना गपचूप शाळेत पाठवायचे. असं रडत पडत का होईना त्या इयत्ता चौथीपर्यंत शिकल्या. परिस्थिती नाजूक असल्याने त्यांना अंगात घालायला बालपणी नीटसे कपडे देखील नव्हते. फाटक्या कपड्यांच्या चिंध्यांनी शिवलेले कपडे त्या घालत असत. त्यामुळे सर्व लोक सिंधुताईंना चिंदी म्हणून चिडवत असत. पुढे चिंदी हेच त्यांचं टोपणनाव पडलं. शिक्षण बंद झाल्यावर घरची सर्व कामे त्या करू लागल्या. त्या काळी लहान वयातच मुलीचे लग्न करण्याची रीत होती. त्यामुळे सिंधुताई सपकाळ यांचा विवाह देखील वयाच्या अगदी 9व्या वर्षी त्यांच्यापेक्षा तब्बल 26 वर्षांनी मोठ्या असणाऱ्या श्रीहरी सपकाळ यांच्याशी झाला. सिंधुताई सपकाळ यांचं वैवाहिक आयुष्य म्हणजे त्यांच्यासाठी सर्वात मोठा संघर्ष म्हणावा लागेल. त्यांचे लग्न झाल्यावर त्यांना शिक्षण घेता आलं नाही. त्यांना वाचनाची आवड होती, म्हणून त्या रानात गौऱ्या वेचताना सापडलेली कागदाचे तुकडे त्या घरी आणून लपून ठेवत आणि वेळ भेटला की अभ्यास करत. वयाच्या 18व्या वर्षापर्यंत माईंची जवळपास 3 बाळंतपणं झाली. माईंच्या आयुष्यात त्यांना प्रचंड सासूरवास सहन करावा लागला. राब राब राबून सुद्धा पदरी काहीच पडलं नाही. त्यांचं लग्न हे फार काळ टिकलं नाही. वयाच्या 20व्या वर्षी त्यांना श्रीहरी सपकाळ यांनी टाकून दिलं. वयाच्या अगदी कमी वयात त्यांना अनेक संघर्ष करावे लागले. त्यातला पहिला संघर्ष असा, माई जेव्हा चौथ्या वेळेस गर्भवती होत्या तेव्हा गुरे वळणे, त्यांचे शेण काढणे अशी कामे त्यांना करावी लागत. हजारो जनावरं सांभाळून त्यांचं शेण काढून महिलांचे कंबरडे मोडले तरीही त्यांना एक रुपयाही मजुरी मिळत नसे. त्या काळात त्या शेणाचा लिलाव तिथले वनरक्षक अधिकारी करत असत.
या जाचाला कंटाळून अखेर सिंधुताईंनी त्यांच्या विरोधात बंड पुकारले. नंतर त्यांना या लढ्यात यश आले, परंतु या बंडाची प्रचंड मोठी किंमत त्यांना पुढे चुकवावी लागली. सिंधुताई सपकाळ यांना यातून अल्पासा मोबदला मिळायचा. त्यामुळे तिथल्या एका जमीनदाराची वन अधिकाऱ्याकडून येणारी रक्कम बंद झाली. या जमीनदाराने सिंधुताई सपकाळ यांच्या पोटातील मूल माझं आहे असा अपप्रचार केला. याच खोट्या माहितीवर विश्वास ठेवून आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत माईंच्या नवऱ्याने त्यांना मारहाण करून बाहेर हाकलून दिले. जनावरांच्या तुडवण्याने त्या मरून जाव्या म्हणून त्यांना गोठ्यात डांबलं. सिंधुताईंचे दिवस भरत आले होते म्हणून त्यांनी गोठ्यातच आपल्या मुलीला जन्म दिला. नंतर मुलीचं संगोपन अशा अवस्थेत कसं करावं म्हणून त्या माहेरी गेल्या, परंतु त्यांच्या आईनेही तिथे राहण्यास त्यांना नकार दिला. गावकऱ्यांनी देखील त्यांना मारहाण करून गावाबाहेर हाकलून दिले. असा कठीण प्रसंग आयुष्यात आल्याने काय करावं हे त्यांना सुचत नव्हतं. अशा या अवघडलेल्या अवस्थेत काम कसं करावं म्हणून त्या परभणी मनमाड रेल्वे स्टेशनवर भीक मागून आपला उदरनिर्वाह चालवत होत्या. कोणी भाकर तुकडा दिला तोच खायचा. रेल्वे स्टेशनवर एखादं अर्धं फळ कुणी फेकून दिलं तर तेच खायचं. अशा या जीवनाला कंटाळून शेवटी मरावं असं त्यांना वाटू लागलं. एकदा त्यांनी जळगाव येथील पिंपराळा रेल्वे स्टेशनवर रेल्वेखाली जाऊन जीव देण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु लहानग्या मुलीचा विचार करून त्या पुन्हा सावरल्या. त्यांचा पुन्हा तोच दिनक्रम सुरू झाला. त्यांनी मागितलेली भीक देखील त्या सर्व भिकारी लोकांना द्यायच्या. सर्वांना जवळ घेऊन एकत्र काला करून त्या खात असत. पुढे कधीकधी 2-3 दिवससुद्धा काहीच मिळत नसे. म्हणून इथे रेल्वे स्टेशनवर आपला निभाव लागणार नाही असं म्हणून सिंधुताई सपकाळ यांनी शेवटी स्मशानभूमीकडे वाटचाल केली आणि तिथे काही दिवस काढले. माईंच्या आयुष्यात त्यांना पदोपदी संघर्ष करावा लागला. खरं तर अशा अवस्थेत जीवन जगणं ही काही सामान्य गोष्ट नव्हती. त्यांचा दृष्टिकोन हा सर्व अनाथ मुलांचा सांभाळ करण्याचा होता. आपल्या होत आलेल्या हाल अपेष्टा पाहून आपल्या मुलीच्या वाटेला ते येऊ नये म्हणून त्यांनी आपली मुलगी ममताला दगडूशेठ हलवाई संस्थेच्या माध्यमातून शिक्षणासाठी पाठवले. सर्व अनाथ मुलांना शिक्षण मिळावं म्हणून त्यांनी इसवी सन 1994ला पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात कुंभारवळण या गावात ममता बाल सदन या नावाने संस्था सुरू केली. या संस्थेमार्फत अनाथ मुलांना योग्य शिक्षण, राहण्याची सोय, जेवणाची सोय, शालेय साहित्य इत्यादी देऊन त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं केलं जात. नंतर नोकरी मिळाल्यावर योग्य जोडीदार शोधून त्यांचे लग्न व्यवस्थितरित्या पार पाडायची जिम्मेदारी देखील संस्था पार पाडते. या संस्थेत जवळपास 1000पेक्षा अधिक अनाथ मुलांना आजवर शिक्षण मिळालं असून त्यांच्या आयुष्याला इथूनच एक नवीन दिशा मिळाली.
सिंधुताई सपकाळ यांनी अन्य काही संस्था स्थापन केल्या. त्यात सावित्रीबाई फुले मुलींचे वसतिगृह, गोपिका गाई रक्षण केंद्र, अभिमान बाल भवन, ममता बाल सदन, सप्तसिंधू महिला आधार बाल संगोपन व शिक्षण संस्था, बालनिकेतन इत्यादी सर्व संस्था सुरळीत चालत राहाव्या म्हणून त्यांनी अनेक प्रयत्न केले. संस्थेच्या कामकाजासाठी निधी उपलब्ध व्हावा म्हणून त्यांनी अनेक प्रदेश दौरे केले. आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या वक्तृत्वाने त्यांनी समाजाला प्रभावित केले. परदेशातून सुद्धा संस्थेसाठी अनुदान उपलब्ध व्हावे म्हणून सिंधुताईंनी मदर ग्लोबल फाउंडेशन या संस्थेची स्थापना केली. सिंधुताईंच्या महान कार्याबद्दल त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. माईंच्या आयुष्याच्या कारकिर्दीत 750पेक्षा अधिक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. 2021मध्ये माईंना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 2012मध्ये महाराष्ट्र शासन अंतर्गत देण्यात येणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारही मिळाला. 2010मध्ये अहिल्याबाई होळकर पुरस्कार महाराष्ट्र शासन अंतर्गत देण्यात आला. यासोबतच शिवलीला महिला गौरव पुरस्कार आणि मूर्तिमंत आईसाठीचा पुरस्कार देखील मिळाला. सिंधुताई सपकाळ यांनी त्यांचं अख्खं आयुष्य अनाथ मुलांच्या सेवेत घालवलं. त्यांना आजही अनाथांची माय म्हणून ओळखलं जातं. अशा या माईंच्या आयुष्यातला शेवटचा दिवस दिनांक 4 जानेवारी 2022 हा ठरला. या दिवशी गॅलेक्सी हॉस्पिटल पुणे येथे हृदयविकाराने त्यांचा मृत्यू झाला. त्याआधी एक महिन्यापूर्वी त्यांचे हर्नियाचे ऑपरेशन झाले होते. गेली 5 वर्षापासून जडलेल्या आजाराने त्यांच्या डाव्या बाजूचे फुफ्फुस सुरळीत चालत नव्हते. सर्जरीनंतर त्यांची तब्येत बरी झाली होती. परत काही दिवसात फुफ्फुसांचे संतुलन बिघडले आणि त्यांची प्रकृती गंभीर झाल्याने दिनांक 4 जानेवारी 2022 रोजी 8:10 त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांना महानुभाव पंथाचा अनुग्रह असल्याने त्यांना भूमिडाग देण्यात आला. अशा या महान सिंधुताईंनी अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त होताना वाचवले. दीनदुबळ्या लोकांना मदत केली. अनाथांना सहारा देऊन त्यांना मोठं केलं. त्यांनी शिकवलेली अनेक अनाथ मुलं आज मोठमोठ्या पदांवर कार्यरत असून अनेकांनी आपला संसार देखील थाटला आहे. खरं तर आत्ताच्या या युगात अशा महान व्यक्ती जन्माला येणं ही गोष्ट फार दुर्मिळ म्हणावी लागेल. सिंधुताई सपकाळ यांचं कार्य अत्यंत महान असून त्यांच्यावर लिहायला गेलं तर शब्द कमी पडतील.